सगळ्यांच्याच गावामध्ये मुरमुऱ्याचा लाडूवाला येत असतो, तर त्याच्याकडचे मुरमुऱ्याचे लाडू अतिशय चविष्ट असे लागतात. तर आपण तेच मुरमुऱ्याचे लाडू घरी बनवणार आहोत. पाहूयात कसे बनवायचे ते. जर Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. पाहूयात मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. एक टोपली भरून मुरमुरे, एक वाटी भरून गूळ, थोडंसं तूप आणि अर्धा ग्लास पाणी. फक्त 3 ते 4 साहित्यामध्ये मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेऊ. कढईमध्ये तूप टाकल्यानंतर लगेचच आपल्याला एक वाटी भरून गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आणि मुरमुऱ्याचे लाडू खूप चविष्ट लागत असून लहान मुलांना खूप आवडतात. गूळ तुपामध्ये मिक्स केल्यानंतर अर्धा ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी हे थोडं थोडं करून टाकूयात. गूळ पाण्यामध्ये विरघळून घेऊयात. गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवलेला आहे. पाहू शकता गुळाचा पाक तयार झालेला आहे. परत थोडं पाणी घालून घेऊयात आणि मिक्स करूयात. परत पाक गरम झाल्यानंतर त्यामध्ये मुरमुरे घालून घेऊ. थोडे थोडे मुरमुरे घालत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून गूळ आपला घट्ट येणार नाही. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे. आता गुळाचा पाक आणि मुरमुरे छान मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. गूळ आणि मुरमुरे मिक्स झाल्यानंतर साधारण 1 मिनिट फिरवत राहायचं आहे या पद्धतीने. हलकंसं थंड झाल्यावर आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे आहेत. पाण्याच्या हाताने लाडू बनवून घेऊयात. हलकंसं हाताला पाणी लावलं म्हणजेच गूळ चिटकणार नाही. तर असे गोल गोल लाडू सर्व बनवून घेऊयात. अगदी लाडूवाल्यासारखे लड्डू आपण घरीच बनवत आहोत. तर अशा सोप्या पद्धतीने लहान मुलांसाठी लाडू नक्की बनवा. तर तुम्हाला गूळ आणि मुरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.